सध्या राज्यात महायुतीचं सरकार आहे. महायुतीच्या माध्यमातून तीन पक्षांनी एकत्र येऊन सत्ता स्थापन केली असली तर या तिन्ही पक्षांमध्ये धुसफूस चालूच असते. वेगवेगळ्या कारणांमुळे महायुतीतील नेते एकमेकांवर टीका करताना दिसतात. अजित पवार यांच्यावर तर शिंदे गटातील मंत्री, आमदारांची विशेष नाराजी आहे. आम्हाला निधी मिळत नाही, कामं कशी करणार, असा सवाल शिंदे यांच्या आमदार मंत्र्यांकडून वेळोवेळी उपस्थित करण्यात येत असतो. असं असताना आता मंत्रालयातील सहाव्या मजल्यावर मोठ्या घडामोडी घडल्यात. तर अजित पवार यांच्या अर्थ खात्याकडे आता शिंदे यांच्या शिवसेनेचा वॉच असणार आहे. तसा आदेशच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या मंत्र्यांना दिल्याचं आता समोर येत आहे. तर नक्की हे संपूर्ण प्रकरण काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत Modern Media. तर मुंबईतील मंत्रालयात मोठ्या घडामोडी घडल्यात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील मंत्र्यांनी निधी वाटपावरून शिंदे यांच्याकडे आपली नाराजी व्यक्त केली. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी सुद्धा आक्रमक पवित्रा धारण केल्याचं बोललं जात आहे. कारण अजित पवार यांच्या खात्यावर वॉच ठेवा असं शिंदे यांनी आपल्या मंत्र्यांना सांगितल्याचं समोर येत आहे. त्यामुळे आता शिंदे आणि अजित पवार यांच्यात पडद्यामागे संघर्ष चालू झालाय का असे प्रश्न आता विचारले जात आहेत. तर आता मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर नेमकं काय घडलं ते आधी बघूयात. तर झालं असं की मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील मंत्र्यांची एक महत्त्वाची बैठक पार पडली. यावेळी एकनाथ शिंदे हे देखील उपस्थित होते. या बैठकीत निधी वाटपावरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अर्थ खात्यावर शिंदेच्या मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यानंतर अजित पवार यांच्याकडे असलेल्या अर्थ खात्यावर बारकाईनं लक्ष ठेवा असा आदेश एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मंत्र्यांना दिल्याचं समोर येत आहे. कारण अजित पवार यांच्या खात्यात सध्या चौदाशे चौदाशे कोटी रुपयांचे दोन निधी आहेत. त्या निधीकडे लक्ष ठेवलं पाहिजे. हा निधी कुठे वितरित होत आहे याची माहिती आपल्याला मिळाली पाहिजे अशी भूमिका या बैठकीत घेण्यात आली. जे आपल्या हक्काचं आहे ते घेतलंच पाहिजे असा आक्रमक पवित्रा एकनाथ शिंदे यांनी घेतल्याचं सांगितलं जात आहे. एकनाथ शिंदे यांनी अजित पवार यांच्या अर्थ खात्यावर नजर ठेवा असं आपल्या मंत्र्यांना सांगितल्यामुळे एका प्रकारे शिवसेनेचा अजित पवारांच्या अर्थ खात्यावर वॉच असणार का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. शिंदे यांच्या मंत्र्यांच्या बैठकीत झालेल्या या खलबतांवर अजित पवार तसेच त्यांचा पक्ष आता काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर या सगळ्या व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि मॉडर्न मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका.